शाळेत असताना वहीवर लिहिलेल्या पेन्सिलने लिहिलेल्या अक्षरांकडे पाहून बाई काय म्हणायच्या, कसं लिहिलंयस, खोडून टाक सगळं.
हो, कारण ते गिचमिड गिचमिड लिहिलेलं असायचं ना.
हो हो.
थोडं मोठं झाल्यावर आपण पाईप पेननी म्हणजे शाईनी लिहायला लागलो, मग मात्र खोड रबरानी खोडणं बंद झालं.
हे लिहिलेल्या अक्षरांबद्दल झालं. पण काही जणांना खो खो अशा खोडी असतात की त्या जाता जात नाहीत.
हो, म्हणजे खोडी म्हणजे लकबी किंवा सवयी.
हो.
म्हणजे बघ, काही लोकांना एखाद्या वाक्यातला शेवटचा शब्द लांबवायचीच खोड असते.
काहींना डोळे मिचकवण्याची खोड असते आणि काही जणांना मित्रांच्या पाठीत उगीचच धपाटे मारण्याची सोय असते.
हो हो. हे बघ, शिक्षकांना सुद्धा शिकवताना एखादा शब्द तोच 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 म्हणायची खोड असतेच की.
<laughs> शिक्षकांनाच काय, राजकारणी लोकांना सुद्धा प्रत्येक भाषणात या ठिकाणी याचा पुनरुच्चार करण्याची खोड असते.
हो हो, या ठिकाणी. हम्म. आणि खोड्या करणारी खोडकर मुलं
हे बघ, शाळेतल्या मुलामुलींनी खोड्या करणं ही त्यांची खासियतच आहे.
मान्य आहे, पण तो काय होतं, काही वेळेला लहान मोठ्या खोड्या करणारी मुलं पुढे चुकीच्या मार्गाला जायची शक्यता असते.
ए पण मुलांनी, लहान मुलांनी केलेल्या खोड्यांबद्दल एक त्याच्यात अल्लडपणा असतो आणि कृष्णाच्या अल्लडपणामध्ये केलेल्या खोड्यांबद्दलही आपण ऐकतोच की.
हो, खरंच की. हे झालं खोड्या करण्याबद्दल. पण आपल्या सभोवताली असलेल्या झाडांच्या खोडाबद्दल म्हणजे बघ की चंदनाचं झाडाचं खोड आपण सारणेवर घासून गंध तयार करतो कपाळावर लावायला, किंवा वटवृक्ष किंवा पिंपळाचं झाड यांची प्रचंड खोडं, त्यांचा विस्तार एवढा मोठा असतो की ती जागतिक आश्चर्य होतात.
हो. आणि अमेरिकेतल्या काही जंगलात झाडांच्या भल्या मोठ्या खोडातून बोगदा करून वाहनांसाठी रस्ते केलेत.
हो, वाहनांसाठी रस्ते केलेत.
हो.
हो, ही ही झाली निसर्गातली झाडं. बघ, काही वेलींची वळणदार नाजूक, तर काही रबराच्या झाडाची रबराचा चीक पाझरणारी.
आपण शाळेतल्या वहीवर लिहिलेली अक्षरं खोडण्याबद्दल बोलायला सुरुवात केली, पण आयुष्याच्या प्रारब्धाची अक्षरं आपल्याला खोडता येत नाहीत.
हो.